नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता अण्णा आणि मनोज दोघेही हॉस्पिटलला निघतात, कारण विशालचा फोन अण्णांना आलेला असतो. तेवढ्यात मालती बोलते की काय झालं? त्यावर इकडे अण्णा बोलतात की काही नाही ग, आम्ही पटकन जाऊन येतो. दुसरीकडे सार्थक आता हॉलमध्ये येऊन बसतो. तेवढ्यात तिथे सुधा आणि आकांक्षा येतात आणि सार्थकला विचारतात, सार्थक काय झालं? अरे आनंदी भेटली का तुला? त्यावर इकडे आकांक्षा तेवढ्यात बोलते की आई सर्व काही क्लिअर झालं असेल, परंतु सार्थक काहीच बोलत नसतो. त्याचवेळेस आता सार्थक या सुधाला सांगतो की आई कल्याणी भेटलीच नाही. तेवढ्यामध्ये आदर्श तिथे येतो. त्यावर आता आदर्श बोलतो की नाही आली ना ती कल्याणी, मग एक काम कर, मी आता जो काही निर्णय घेतलेला आहे ना तोच आपण फायनल करूयात आणि सार्थक तू यावर थोडासा विचार कर, असे आदर्श या सार्थकला बोलतो. त्यावेळेस आता आदर्श बोलतो की हे बघ सार्थक, मी जो काही हा निर्णय तुला सांगितला आहे ना तो अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे आता काही विचार करण्या आणि निर्णय बदलण्याची काही गरज मला वाटत नाहीये, असे आदर्श या सार्थकला बोलतो. त्यावर सुद्धा बोलते की खरोखर आदर्शने जो काही निर्णय घेतलेला आहे तो अगदी बरोबर घेतलेला आहे. त्यामध्ये आदर्श बोलतो की सुखदाला बोलावून घ्या आणि तिला सर्व फायनल विचारून घ्या. तर अक्कू लगेच बोलते की थांब दादा, मी पटकन आता सुखीला इकडे घेऊन येते, असे म्हणत अक्कू लगेच रूममध्ये जाते. त्याचवेळेस इकडे सुखदा ही हॉस्पिटलला येते तर विशाल समोरच असतो. तर आता ही सुखदा या विशालकडे येते आणि बोलते की कल्याणीताई शुद्धीवर आली का? त्यावर विशाल हा बोलतो की नाही आल्यात मॅडम अजून शुद्धीवर. तर सुखदा रडू लागते आणि बोलते की माझ्यामुळेच हे सर्व झालंय, कारण मीच या कल्याणीला इकडे नाशिकमध्ये बोलावले, असे पण सुखदा ही या विशालला सांगते. मध्ये आता ही सुखी खूप मोठमोठ्याने रडू लागते आणि बोलते की खरोखर माझ्यामुळेच हे सर्व झालंय, काय करू मी आता, असे पण ही सुखदा खूप मोठ्याने रडत असते. तेवढ्यामध्ये नर्स तिथे येतात आणि ह्या विशालच्या हातामध्ये एक चिठ्ठी देतात आणि बोलतात की पटकन मेडिकलमध्ये जाऊन एवढं इंजेक्शन अर्जंटमध्ये घेऊन या. तेवढ्यामध्ये इकडे आता सार्थक आता ह्या सुखदाला फोन लावत असतो. तेवढ्यामध्ये आता मनोज आणि अण्णा दोघे धावत पळत हॉस्पिटलला येतात. तर सुखदा त्यांना बघते. सुखदा अण्णांना विचारते की तुम्ही इथे हॉस्पिटलमध्ये कसे? त्यावर इकडे अण्णा बोलतात की आम्हाला विशालने कॉल केला होता, कल्याणी मॅडम थोड्याशा सिरियस आहे. आता सुखदा लगेच बोलते की अहो कल्याणी मॅडम अगदी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे, असे म्हणत सुखदा रडू लागते. इकडे मनोज बोलतो की कल्याणी ताई म्हणजे माझ्या एका बहिणीसारखीच आहे, तिनेच मला बरं केलं असल्याचे पण आता हा मनोज या सुखदाला सांगतो. तर सुखदा बोलते की कल्याणीने खूप माणसांना बरं केलं आहे हो, खूप चांगली आहे कल्याणी मॅडम. तेवढ्यामध्ये डॉक्टर बाहेर येतात. आता अण्णा, मनोज आणि सुखदा सर्वजण डॉक्टरांना आनंदीच्या तब्येतीची चौकशी करू लागतात. तर आता डॉक्टर बोलतात की आता त्या शुद्धीवर आल्या आहेत. तर आता अण्णा बोलतात की आम्ही त्यांना भेटू शकतोस का? त्यावर डॉक्टर बोलतात की हो, परंतु एके वेळेस एकच जण भेटू शकता.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सार्थक सुद्धा आणि आदर्श हे सर्वजण सुखदा नेमकं कुठे गेली आहे याचा विचार करत असतात. त्यानंतर आता हा आदर्श बोलतो की एकदा मी कॉलनीच्या जवळ जिथे C C T V footage लावले आहे तिथे एकदा चौकशी करतो आणि ते ओपन करायला लावतो, असे आदर्श या सार्थकला बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे हा सार्थक या घरामध्ये असतो. तर आता सुखदाचाच कॉल या सार्थकला येतो आणि सुखदा ही रडतच सार्थकशी बोलत असते. तर सार्थक बोलतो की काय झालं, सर्व काही व्यवस्थित आहे ना, तुला किती वेळचं आम्ही कॉल करतोय, तू फोनसुद्धा रिसीव्ह करत नाहीये, रडायला काय झालं असे पण सार्थक जेव्हा या सुखदाला विचारतो त्यावर सुखदा रडतच सांगते की अरे सार्थक, कल्याणी ताईचा ॲक्सिडेंट झालाय. त्यानंतर सार्थक या सुखदाला विचारतो की मला सांग तू कुठे आहेस आता, तिला कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेलं असे पण सार्थक या सुखदाला विचारतो. त्यावर सुखदा सांगते की अरे सिटी हॉस्पिटलमध्ये आहे आम्ही. तर आता हा सार्थक बोलतो की तू पॅनिक होऊ नको, मी दहाच मिनिटांमध्ये तिथे येतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आनंदी हॉस्पिटलच्या रूममध्ये असते तेव्हा अण्णा तिथे येऊन बसतात. आता आनंदीची अशी अवस्था बघून अण्णांना खूप रडू येतं, अण्णा खूप मोठमोठ्याने रडू लागतात. तर आता आनंदी बिचारी झोपलेली असते. त्यावेळेस आता आनंदी शुद्धीवर येते आणि या अण्णांना बोलते की अण्णा, तेव्हा अण्णा आता रडत असताना आनंदीला दिसतात. त्यावेळेस आता ही आनंदी अण्णांकडे बघत राहते. त्यावर अण्णा विचारतात की आनंदी बाळा हे सर्व कसं झालं. त्यावर इकडे आनंदी बोलते की अहो अण्णा, आता ज्यावेळेस इकडे आनंदी ह्या सुखदाला भेटण्यासाठी आलेली असते त्यावेळेस सार्थक आणि सुखदाला बघून आनंदी वळून जात असताना आनंदीचा ॲक्सिडेंट झालेले सर्व क्षण आनंदीच्या डोळ्यासमोर येतात. आता आनंदी ह्या अण्णांना बोलते की अहो अण्णा, ज्यावेळेस मी रस्त्याने चालले होते त्यावेळेस समोरून एक कार आली आणि त्यापुढे नेमकं काय झालं मला काहीच आठवत नाहीये असे पण आता ही आनंदी अण्णांना सांगते. आता इकडे अण्णा या आनंदीला बोलतात की अगं ती सुखदा मॅडम स्वतःला का दोष देतेस. त्यावर आता आनंदी खूप रडू लागते. आनंदी बोलते की अण्णा मी सुखदा मॅडमलाच भेटायला इकडे आले होते. त्यावर आता इकडे अण्णा बोलतात की अगं सुखदा मॅडम आणि सार्थक सर असंच हे अण्णा फक्त बोलतात आणि आता आनंदी खूप रडू लागते, कारण आनंदीने सुद्धा स्वतःच्या डोळ्याने सार्थक आणि सुखदाला एकत्र बघितलेलं असतं. त्यानंतर अण्णा आनंदीच्या डोळ्यामधील पाणी पुसतात आणि बाहेर निघून जातात. त्यानंतर आनंदी एकटीच रडत असते. त्यानंतर मित्रांनो आनंदी आता उठून बसते. इकडे आता मनोज आतमध्ये येतो. तर आता मनोजला बघताच आनंदी बोलते की बस ना मनोज दादा. त्यावर आता मनोज खाली बसतो. मनोजला खाली बसल्यानंतर आनंदी चौथीला असताना आपण आनंदीच्या मैत्रिणीला कसा दम दिला होता हे सर्व क्षण आता या मनोजच्या डोळ्यासमोर येतात. आनंदीला सुद्धा सर्व काही गोष्टी आठवू लागतात. त्यानंतर मित्रांनो आता ही आनंदी इकडे हॉस्पिटलला असते तर मनोज सुद्धा तिथेच असतो. आता रक्षाबंधनाचा दिवस असल्यामुळे आनंदी ही या मनोजला राखी बांधते. तेव्हा मनोज सुद्धा आनंदीने राखी बांधल्यावर खूप खुश होतो. इकडे ही आनंदी बोलते की मनोज दादा, आज सहा वर्षामधून मी तुला जी राखी बांधते त्याचं वेगळंच मला आनंद होतोय आणि सहा वर्षापासून मला जे राखी बांधण्याचं सुख आज मिळालं आहे असे पण आनंदी या मनोजला बोलते. मनोज तर खूप खुश होतो.
त्यानंतर आनंदी ही आपल्या पर्समधून एक कॅडबरी बाहेर काढते आणि ती कॅडबरी या मनोजला भरवते. तर मनोजसुद्धा या आनंदीला प्रेमाने कॅडबरी भरवतो. दोघे खूप खुश होतात आणि मनोज व आनंदी दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की इकडे आता सार्थक धावत पळत सिटी हॉस्पिटलमध्ये येतो. सुखदा तर समोरच बसलेली असते. सार्थक या सुखदाजवळ येतो. सार्थकला बघून ही सुखदा खूप रडत असते. तर सार्थक सुखदाला शांत राहण्यासाठी सांगतो, परंतु सुखदा काही ऐकायला तयार नसते. सुखदा बोलते की बघ ना सार्थक, अरे मी जर कल्याणी मॅडमला इकडे नाशिकला बोलावलं नसतं तर तिचा असा ॲक्सिडेंट घडून आलाच नसता, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. परंतु सार्थक हा सुखदाला बोलतो की प्लीज सुखदा, अगं तू शांत हो. त्यानंतर इकडे सार्थक या सुखदाला बोलतो की जाऊ दे, परंतु डॉक्टरांनी काय परिस्थिती सांगितली? तर सुखदा बोलते की आता कल्याणीताई अगदी ठीक आहेत, शुद्धीवर आली आहे, असे सुखदा ही सार्थकला सांगते. त्यानंतर सार्थक या सुखदाला बोलतो की तू तिला भेटलीस का? तर सुखदा बोलते की नाही रे, अजून माझ्यामध्ये हिंमत नाही आहे तिला भेटण्याची. तर आता सार्थक बोलतो की चल आपण दोघे मिळून जाऊया तिला भेटायला. तर मित्रांनो आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.